मी सांगतोय की महाराष्ट्रामध्ये जे काँग्रेसचं आंदोलन प्रत्येक जिल्ह्यात जे सुरू आहे, त्या आंदोलनामध्ये एक मुद्दा अजून आहे की राहुल गांधीजींनी जातीनिहाय जनगणनेचा मुद्दा लोकसभेमध्ये उपस्थित करून या देशाच्या OBC, schedule caste, schedule tribe, भटक्या विमुक्त जातीच्या लोकांना न्याय देण्यासाठी, आर्थिक कमजोर असलेल्या लोकांना न्याय देण्यासाठी त्यांनी जो प्रयत्न सुरू केलेला आहे आणि प्रामाणिक प्रयत्न, त्याला चिडून काल केंद्रातल्या भाजपच्या मंत्र्यांनी लोकसभेमध्ये राहुल गांधीची जात काढून या देशाच्या OBC, schedule caste, schedule tribe आणि भटक्या विमुक्त जातीचा अपमान करण्याचं काम भाजपच्या मंत्र्यांनी जे केलं, त्यांनी जाहीरपणे या सगळ्यांची माफी मागावी. राहुल गांधींनी सांगितलं की मला यांच्या माफीची गरज नाही, मी प्रामाणिकपणे ओबीसी साठी, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, भटक्या विमुक्त जातीसाठी लढतो आहे आणि त्याच्यामुळे यांची नाही पण केंद्रातल्या नरेंद्र मोदींनी, कारण नरेंद्र मोदींनी पण त्यांच्या त्या मंत्र्यांच्या सपोर्टला ट्विट केलं, म्हणून नरेंद्र मोदींनी या देशाच्या या बहुजनांची माफी मागावी ही भूमिका घेऊन काँग्रेस पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर आंदोलन सुरू केलेलं आहे आणि त्याचं दखल नरेंद्र मोदीजींनी घ्यावं ही भूमिका आजच्या मोर्चाची आहे.
यांच्या गाडीवरती स्वराज्य संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केल्याचं समोर आलेलं आहे.
कोणाच्या?
स्वराज्य संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी हा हल्ला केल्याचं समोर आलेला आहे. जितेंद्र आव्हाड यांच्या गाडीवरती हल्ला केला.
महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था वाचलेलाच नाही. परवा सत्ता पक्षाच्या आमदाराच्या गाडीला फोडलं गेलं, आज विरोधी पक्षाच्या आमदाराच्या गाडीला आणि त्यांना तोडफोड करून त्यांना धमकवलं जातोय. आखरी महाराष्ट्रात चाललं काय? महाराष्ट्रात आमदारच सुरक्षित नाही तर सामान्य जनता कुठली सुरक्षित असेल? महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे, आम्ही सांगितलं की राज्याच्या गृहमंत्र्यांनी तातडीने राजीनामा द्यावा, पण ते खुर्ची सोडायला तयार नाही. अनेक घटना महाराष्ट्रामध्ये घडतात आहेत. पोलीस आणि राज्यातले गृहमंत्री, वरिष्ठ पोलीस अधिकारी, पोलीस म्हणजे वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि गृहमंत्री मिळून या पद्धतीचा एक प्लॅन ते तयार करतात आहे. पोलीस खालच्या पोलिसांवर मोठा एक दबाव वरिष्ठ अधिकाऱ्यांचा आणि गृहमंत्र्याचा आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात एवढं कधी घाणेरडं राजकारण झालं नाही, कायदा सुव्यवस्था एवढा कधी बिघडला नाही, तो देवेंद्र फडणवीसांच्या काळामध्ये बिघडलेला आहे. आणि वरिष्ठ अधिकारी जे डीजी या ठिकाणी बसलेले आहेत, रश्मी शुक्ला, या रश्मी शुक्ला सुद्धा त्यांचं पोस्टिंग जे आहे ते एक प्रकारच्या चुकीच्या व्यवस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं गेलेलं आहे. त्या पूर्ण भाजपसाठी काम करताना आपण पाहतोय. आणि म्हणून एक प्रमुख पदावर बसलेला अधिकारी या पद्धतीनं वागत असेल तर निश्चितपणे राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. आणि म्हणून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गृहमंत्री आणि राज्याच्या डीजी यांनी ही जबाबदारी करून दोघांनी राजीनामे द्यावे ही मागणी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही करतो आहे.
आज राज्यभरामध्ये आंदोलन होताना पाहायला मिळत आहे, मात्र तुम्ही आज कुठल्याही आंदोलनात दिसत नाहीये, काय?
म्हणजे महाराष्ट्रामध्ये जिल्हा काँग्रेस कमिटीला आम्ही सूचना दिलेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये विविध प्रश्न आहेत, विशेष करून आता झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालं, शेतकरी उद्ध्वस्त झालं. आजही आपण पाहिलं असेल की आज 2 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या सुरू असताना सुद्धा सरकार त्याच्याकडे मुद्दामून दुर्लक्ष करत आहे. अधिवेशनाच्या काळातही शेतकऱ्यांच्या आत्महत्या चालू होत्या, आम्ही त्यावेळेस प्रश्न उपस्थित केले, पण शेतकऱ्यांच्या विरोधात महाराष्ट्रातलं भाजप प्रणित सरकारचं जे धोरण आहे, केंद्र सरकारच्या नरेंद्र मोदीचं धोरण आहे, ते स्पष्ट होते आहे. आणि आम्ही शेतकऱ्यांना वारंवार आवाहन करतो की कुणी आत्महत्या करू नका. आपल्या आशीर्वादाने महाराष्ट्रात आमचं सरकार आल्यानंतर आम्ही तुम्हाला पूर्ण न्याय देऊ. MSP असेल, कर्जमाफी असेल, या सगळ्या विषयावर प्रामुख्यानं आम्ही भूमिका घेऊ. पण जे आभाळच फाटलेलं आहे, शेतकऱ्यांचं हे वर्ष कसं जाणार, त्याचं घरचा उदरनिर्वाह कसा होणार आणि घेतलेलं कर्ज कसं परत परत करायचं या चिंतेमध्ये शेतकरी आहे आणि त्याच्यामुळे आत्महत्या होतात आहेत. आणि म्हणून या सरकारला जाग येण्यासाठी आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं आंदोलन सुरू आहे.
त्याचप्रमाणे महागाई, बेरोजगारी हे जे प्रश्न आहेत, याही प्रश्नाला घेऊन काँग्रेस रस्त्यावर उतरलेली आहे. आणि या सरकारने ज्या पद्धतीनं राज्यावर कर्ज लादून महाराष्ट्राच्या प्रॉपर्टीज विकायला काढल्यात, विकतात आहेत, त्याचाही विरोध आम्ही मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये करतोय. एकीकडे लाईटचे बिल आपण पाहिलं असेल ते 2 बल्ब जाळणाऱ्याच्या कुटुंबाला सुद्धा 3-3, 4-4 हजार रुपयाचं बिल आलेलं आहे. एकीकडे मीटर बदलवण्याची धोरणं सरकारची, ज्याला रिचार्ज मीटर लावण्याचं सरकारचं धोरण होतं, त्यालाही आम्ही विरोध करतोय. कारण की आज या संकटाच्या काळामध्ये समजा वेळेवर लाईट बिल भरलं नाही तर त्याच्या घरची लाईन हे लोक बंद करतील. आणि म्हणून या सगळ्या विषयाला घेऊन आज काँग्रेस पक्षाचं आंदोलन पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे.
दुसरे पक्षाची कोणती जागा वाटपासंदर्भात चर्चा होत आहे.
बघा, 4 तारखेला आमचे प्रभारी रमेश चेन्नीथलाजी येतात आहेत. आम्ही ज्या कमिट्या AICCने जाहीर केलेल्या आहेत, हायकमांडने केलेल्या आहेत, त्या कमिटी बरोबर बसून नेमक्या किती जागा आम्हाला लढायच्या आहेत त्याच्याबद्दलचा एक रोडमॅप त्या ठिकाणी केला जाणार आहे. 7 तारखेला 3:30 वाजता आमच्या महाविकास आघाडीची मीटिंग आहे, त्यामध्ये जागा वाटपाच्या धोरणाबाबतची चर्चा होणार. जे महाराष्ट्राला जो जाहीरनामा आम्हाला द्यायचा आहे, जी गॅरंटी महाराष्ट्राच्या जनतेला द्यायची आहे, त्याच्याबद्दलची चर्चा केली जाणार आहे. आणि महाराष्ट्रातलं जनतेवर कर्ज लादणारं आणि महाराष्ट्राला बर्बाद करणारं जे सरकार आज एकनाथ शिंदेचं आणि भाजप प्रणित सरकार आहे, त्या सरकारच्या विरोधात लढण्याची भूमिका, त्याच्यातले मुद्दे घेऊन लढण्याची भूमिका येणाऱ्या 7 तारखेला आम्ही ती ठरवणार.